कुशीनगर जिल्ह्यातील जडा बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अहरौली गावात यादव परिवार राहत होता. हुरहू यादव हा पन्नाशी पार केलेला गृहस्थ त्याची पत्नी गीता देवी आणि मुलगा दीपक यांच्या समवेत राहत होता. हुरहू हा वॉचमॅन म्हणून काम करत असे. त्यातून होणाऱ्या कमाईवर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असे. तसेच गीता देवी काहीतरी रोजगार करून संसाराला हातभार लावत असे. हा परिवार सर्वसामान्य स्तरातील होता. खाऊन पिऊन सुखी असा या परिवारातील दीपक विवाहयोग्य झाला. पैपाहुणे ओळखी पाळखीचे यांच्या मार्फत त्याच्यासाठी वधू संशोधन सुरू झाले. दीपकही वॉचमन म्हणून काम करत असे. त्याच्यासाठी गुडियाचे स्थळ आले. गुडिया नावाप्रमाणेच एखाद्या बाहुबलीसारखी सुंदर होती. चार चौघीत उठून दिसणारी होती. तिला पाहता क्षणी दीपकने तिला पसंत केले. त्याने तसे आपल्या आई वडिलांना सांगितले. त्याचा बाप हुरहूने तर आधीच गुडियाला पसंत केले. त्याला ती खूपच आवडली होती. गुडियासारखी भरलेल्या मांसल देहाची तरणीबाण पोरगी त्याच्या नजरेसमोरून हलत नव्हती. रात्री झोपला तरी त्याच्या नजरेसमोरून तिचेच रूप येत होते. दीपकचे लग्न ठरले आणि रीतिरिवाजाप्रमाणे विवाह सोहळा झाला. गुडिया सून म्हणून नांदायला आली. दीपक आणि गुडियाचा नवा संसार सुखाने सुरू झाला. सारे काही सुरळीत चालले होते. गुडिया खुश होती का नवराच नाही तर सासू सासराही तिचे लाड करत होते. तिला मागेल ते देत होते. तिचा सासरा तर तिला तोंडातून जे पडेल ते आणून देत होता. दिवसामागून दिवस जात होते. लग्नाला पाच सहा महिने झाले आणि घरात नातेवाईकांमध्ये गुडिया गोड बातमी कधी देणार याची कुजबूज सुरू झाली. हे आता गुडियाच्या कानावरही जात होते. तिलाही आई होण्याची तीव्र इच्छा होती. दीपक दिवसभर कामाला जात असे. रात्री घरी आपली पत्नी गुड्यासोबत असे. त्या दोघांचे वैवाहिक जीवन चांगले चालले होते, पण अजून मुलाची चाहूल लागली नव्हती. गुड्याचा सासरा हुरहू हा रात्र पाहायला जायचा. रात्रभर तो रखवाली करायचा आणि दिवसभर घरी असायचा. तर दीपक कामावर असे. गीतादेवी रोजगार असेल तर जायची. त्यामुळे दिवसभर हुरहू आणि त्याची सून गुडिया हे दोघेच घरी असत. हुरहू नेहमी सुनेच्या मागे पुढे करत असे, तिच्याकडे बघत असे, तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असे. हे आता गुडियाच्याही लक्षात आले. सुरुवातीला तिने दुर्लक्ष केले. नंतर मात्र तो जास्त पुढे गोंडा घोळू लागल्याने ती त्याला प्रतिसाद देऊ लागली. थट्टा मस्करी करू लागली. नात्यातील भीड संपत गेली. मग हात धरण्यापासून ते झोंबा झोंबेपर्यंतचे प्रकार वाढत गेले. घरात कोणीच नसल्याने त्या दोघांना मोकळे रान मिळत होते. हळूहळू दोघांनी लाज सोडली आणि मिठी मारून अंग कुरवाळणे नेहमीचेच झाले. दोघांनाही नात्याचा विसर पडला आणि वासनेचे भूत मानगुटीवर बसले. घरात दोघेच असल्याची संधी साधत नात्याला काळीमा फासला. दोघा शरीर संबंध सुरू झाले. हळूहळू ते रोजचेच होऊन बसले. गुडिया दिवसा सासऱ्यासोबत आणि रात्री नवऱ्यासोबत मजा मारत होती. हुरहूने सुनेसोबत अनैतिक संबंध सुरू केले, पण त्याची कोणालाही कानोकान खबर लागू दिली नाही. पाप फार दिवस झाकून ठेवता येत नाही. कधी ना कधी पापाला वाचा फुटतेच.
दीड दोन वर्षे त्या दोघांचे संबंध निवांतपणे सुरू होते. पण दोन महिन्यापूर्वी घोळ झाला. नेहमीप्रमाणे सकाळी हुरहू कामावर घरी आला तर दीपक कामावरून निघून गेला होता. गीतादेवी मजुरीसाठी गेली. दुपारपर्यंत सारे कामधाम आटोपले आणि जेवण खाणे करून हुरहू झोपण्यासाठी गेला. थोड्या वेळाने त्याने गुडियाला बोलवले. ती लगेच गेली. त्याने तिला मिठीत आवळून घेतले आणि बेडवर झोपवले. दोघांच्या कामक्रीडा सुरू झाल्या. दोघेही सरावले असल्याने पुढच्या खेळाला वेळ लागला नाही. दोघांना कपड्याचे भान नव्हते. दोघे शरीर संबंधाचे सुख घेण्यास रंगून गेले. इतक्यात गीतादेवी घरी परत आली. तिने घरात सुरू असलेला खेळ पाहिला आणि ती हादरूनच गेली. तिचा पती थेट सुनेबरोबर शरीर संबंध करत होता. क्षणभरात ती सावरली आणि तिने नवऱ्याला चांगलेच बजावले. तोवर ते दोघे बाजूला झाले होते. या कारणातून हुरहू आणि गीतादेवी या पती पत्नीत वादाला तोंड फुटले. पण हे बाब तिने मुलगा दीपकला सांगितली नाही, कारण तिला मुलाच्या संसाराची काळजी होती. तिने नवऱ्याला दम देऊन सुनेकडे वाईट नजरेने बघू नको, नाहीतर याद राख असे सुनावले. आता त्या दोघांचे संबंध उघड झाले होते. त्यामुळे गीतादेवीने घरातून बाहेर जाणेच बंद केले. ती नेहमीच घरात राहू लागली. तसेच पती हुरहू याच्यावर नजर ठेवू लागली. त्यामुळे हुरहू याला गुड्यासोबत शरीर सुख घेणे शक्य होत नव्हते. तीच अवस्था गुड्याची होती. तिला दिवसा मिळणारे सुख बंद झाले होते. त्यामुळे तीही चलबिचल झाली होती. सासरा आणि सून यांना गीतादेवीचा राग येऊ लागला. ती आहे तोवर आपल्याला काही सुख मिळणार नाही याची त्या दोघांना खात्री पटली. यावर एकच उपाय, तो म्हणजे गीतादेवीच घरात राहिली नाही पाहिजे. पण तिला पाठवायचे कुठे? यावर त्या दोन कामांधांनी एक योजना आखली. गीतादेवीचा काटा कायमचा बाजूला करण्याचे त्याने ठरवले. दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर हुरहू, त्याची पत्नी गीतादेवी आणि सून गुड्या हे घरात होते. गुड्या इकडे तिकडे करत होती. तिचा तो तरणाबाण देह त्याला खुणावत होता, पण त्याला त्या देहाचे सुख काही घेता येत नव्हते, कारण त्याची पत्नी गीतादेवी ठाण मांडून बसली होती. तिकडे गुड्याला हे रंग रगडून घ्यायचे होते, पण सासू असल्याने ती चुपचाप काम करत होती. त्या दोघांच्याही मनात राग खदखदत होता. या रागाचा उद्रेक झाला. त्या दोघांनी एकमेकांना इशारा केला आणि एकदमच गीतादेवीवर हल्ला केला. चुलीतील जळके लाकूड घेऊन सून गीतादेवीच्या अंगावर धावली, तर दारातील वीट घेऊन पती हुरहू याने हल्ला केला. पेटते लाकूड आणि विटांचा मारा करून सून सासऱ्याने गीतादेवीचा जीव घेतला. ती निश्चित पडल्यानंतर ते शांत झाले. आता त्यांच्या मार्गातील अडसर दूर झाला होता. पण या प्रकरणातून सुटका करून घेण्यासाठी गीतादेवीचा मृतदेह कोणाच्या हाती लागणार नाही असा त्या दोघांनी प्लॅन केला. गीतादेवीचा मृतदेह दाराजवळ शौचाच्या टाकीत टाकून फेकून दिला आणि टाकी बंद करून टाकली. मृतदेहच नसल्याने तिचे काय झाले हे कोणालाच कळणार नव्हते. सायंकाळी दीपक घरी आला तेव्हा गुड्याने त्याला सांगितले की कोणीतरी माणूस दुचाकी घेऊन आला होता. सासूबाई त्या दुचाकीवर बसून त्या माणसाबरोबर कुठेतरी निघून गेले आहेत. हे ऐकून दीपकला समजेना की कोण माणूस आला होता.
रात्री उशिरापर्यंत तो आईची वाट बघत होता, पण त्याची आई काही परत आली नाही. रात्रभर तो कसा तरी थांबला. सकाळ होताच त्याने पोलीस ठाणे गाठले आणि आपली आई घरातून निघून गेल्याची तक्रार दिली. ती कोणाच्या दुचाकीवरून गेली याबाबत पोलीस गुड्याकडे खोदून खोदून विचारू लागले. तेव्हा गुड्याला उत्तर देणे कठीण जाऊ लागले. तो माणूस कसा दिसत होता, कपडे कसे होते, गाडी कोणाची होती, गाडीचा रंग काय, नंबर काय, असे प्रश्न ऐकून गुड्याच चक्रावली. पोलिसांनी उत्तर देता देता ती मेटाकुटीला आली. हुरहूकडे चौकशी केली असता तोही भांबावला. दरम्यान तिसऱ्या दिवशी संशयाच्या टाकीतच गीतादेवीचा मृतदेह सापडला आणि गुड्याने दिलेली माहिती खोटी होती हे सिद्ध झाले. आता तिने खोटी माहिती का दिली याची सखोल चौकशी पोलिसांनी केली तेव्हा तिने तोंड उघडले आणि आपल्या पापाची कबुली दिली.